संवाद करावा असं आपल्याला ठाऊक आहे का? निघाला एवढे चौदाशे किलोमीटर, चौदा हजार किलोमीटर निघाला तुम्ही संवाद करत. त्याचं कारण ही जी उतरंड आपण फोडली सुरुवातीला, त्या उतरंडीचा अर्थ काय? एक खाली गाडगं, त्याच्यावर दुसरं, त्याच्यावर तिसरं, त्याच्यावर चौथं, त्याच्यावर पाचवं. या व्यवस्थेमध्ये एक गाडगं दुसऱ्या गाडग्याशी कधी बोलतं का? नाही. खालचं गाडगं कधी वरच्या गाडग्यावर जाऊन बसतं का? नाही. वर्षानुवर्षे तीन हजार वर्षे ही गाडगे आणि उतरंड आहेत आणि तीन हजार वर्षे खालच्या माणसाला वरच्या माणसाशी बोलू दिलं नाही. जर बोलायचं असेल तर उतरंड फोडायला पाहिजे, संवाद करायचा असेल उतरंड फोडायला पाहिजे. म्हणून माझ्या बहिणीने ही काठी घेऊन पहिल्यांदा उतरंड फोडली, म्हणून आता संवादाला जागा मिळाली. ती जर फोडली नाही तर कोण कोणाशी बोलणारच नाही. आपण बोलायला बाहेर पडलो. अरुण मगाशी म्हणाला की त्याचं वय बावन्न आहे आणि बावन्न वर्षात त्याला वडिलांचं काही नाव सांगता आलं नाही. अरुण एकटाच आहे का देशात असं? अशी लाखो पोरं आणि पोरी आहेत की ज्यांच्या ज्यांना बापाचं नाव सांगता येत नाही. ज्यांना बापाचं नाव घ्यायचं असतं ते बाईचा भोग घेतात, पळून जातात आणि मुलं बिन बापाची तयार होतात. लाखो पोरं आहेत. पण तो जे म्हणाला मला बापाचं नाव सांगता येत नाही, ते ऐकून मला वाईट वाटलं. डॉक्टर रावसाहेब कसबे बाप आहे. अरे असा कोण महाराष्ट्रात पोरगा आहे की ज्याला एवढे डोंगरा एवढे बाप आहे? आणि आम्ही तरी सांगतो, ज्याच्या नावामागं बापाचं नाव नाही ना, त्याने खुशाल आमची नावं तिथे लिहावीत आणि आम्हाला सांगता येईल, मला दोनच मुलं नाही आहेत, मला दोन कोटी मुलं आहेत. दाखवा. या संवाद यात्रेचं नेतृत्व हा अरुण करतो आणि तो आयुष्यभर हेच काम.
करत राहिलेला आहे. अरे ए ए इकडे आत ये, आत इकडे. ऐकायचं कसं हे सुद्धा आपल्याला माहिती नाही, म्हणून आपली नेहमी फसवणूक होते. कसं ऐकायचं माहिती नाही, किती ऐकायचं माहिती नाही, कुणाचं ऐकायचं माहिती नाही, संवाद करायचा माहिती नाही, म्हणून आपण काय गुलाम राहतो. आपला मेंदूच कुणीतरी नेलेला असतो, आपलं मनच कुणीतरी मारलेलं असतं, आपले हातच कुणीतरी बांधून घातलेले असतात, आपल्या पोटावर कुणीतरी पाय दिलेला असतो, जसा नंदीबैल देतो तसा. तर अरुण हा तुमचा नेतृत्व करतो ह्या सगळ्या जत्रेचं. अरुणचा अर्थ काय? अरुण म्हणजे काय? काय? अरुण म्हणजे सूर्य. अरुणचा अर्थ काय? सूर्य. आणि सूर्य आला की काय होतं? अंधार पळून जातो. सूर्य आला की काय होतं? अंधार पळून जातो. तुमच्या अवतीभोवती जो अंधार तयार झालेला आहे तो पळवून लावण्याचं काम हा अरुण करणार आहे. त्याच्याबरोबर विश्वासाने राहा आणि आंदोलनामध्ये रात्रंदिवस तुम्ही उतरा. रावसाहेब बोलत होते की तुमचा आणि माझा असं का झालं? स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे झाली आणि आपण काय मागणी घेऊन बाहेर पडलोय? आपली पहिली मागणी एक आहे, आम्ही माणूस आहोत. आईला असा कसा बदमाश देश आहे की त्याच्या दरबारात जाऊन आपल्याला सांगावं लागतं, भाऊ आम्ही पण माणूस आहे बरं का. आपल्याला माणूस का नाही केलं? आपल्याला माणूस म्हणून का नाही बोलवलं? आपल्याला माणसाच्या जगात का नाही घेतलं? आपल्याला माणसाचे हक्क का नाही दिले? तर इथे जी जाती व्यवस्था आहे, इथली जी राजकीय व्यवस्था आहे, इथली जी अर्थव्यवस्था आहे, ती शेकडो वर्षे, हजारो वर्षे तुमच्या कष्टातून जन्माला आलेल्या उत्पन्नावरती हात मारते. तुम्हाला माहिती आहे का अण्णाभाऊ साठे काय म्हणाले तुमच्याविषयी? ताई, ताई, ए मावशी, जरा लेकराचं ऐक ना, नंतर बोलायला येतो तुझ्याशी मी, ऐक जरा. हे काय पुढाऱ्याचं भाषण नाहीये, मी तुमच्यातलाच आहे. तुमच्या पोटात दुखलं ना तर मला पण वेदना होतात, आणि माझ्या पोटात दुखलं की तुम्हाला पण वेदना होतात, म्हणून आपण बोलायला.
हे लोक कोण आहेत? हे भटके नाही आहे, भटके केलेले आहे. हे विमुक्त नाही आहे, विमुक्त केलेले आहे. हे गुन्हेगार नाही आहे, हे गुन्हेगार बनवले गेलेले आहे. इथे कोणी डोंबारी नाही आहे, डोंबारी केला गेलेला आहे. इथे कोणी आदिवासी नाही आहे, आदिवासी केला गेलेला आहे. तुम्ही कोण आहात हे पहिल्यांदा शोधा. आदिवासी कोण आहे? या देशाचा पहिला तो पहिल्यांदा इथे राहत होता. त्याचं जंगल, त्याचं जमीन, त्याचं पाणी तो निर्माण करतोय आणि हा देश चालतोय. व्यवस्थेने काय केलं? तू आदिवासी नाही आता, तर तू वनवासी आहे. आदिवासीचा वनवासी. इथे जेवढ्या जाती बसलेल्या आहेत, तुम्ही तुमचा तुमचा इतिहास काढा. ताई हसू नको, इकडे माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ काय सांगतोय. ताई इकडे बघ. इथली प्रत्येक जात कोणे एकेकाळी राजा होती. कुणाचा पण इतिहास काढा, इथे कोणी भटका नव्हता, इथे कोणी भामटा नव्हता, इथे कोणी नंदीवाला नव्हता. इथल्या प्रत्येक जातीला एक सत्तेची परंपरा आहे, पण ती सत्ता आपल्याकडून हिसकावून घेतली. कधी धर्माने हिसकावून घेतली, कधी बाहेरून आलेल्या शत्रूने हिसकावून घेतली, कधी इंग्रजांनी हिसकावून घेतली, आणि उरलेली सगळी इथल्या जातीवाद्यांनी धर्मवाद्यांनी हिसकावून घेतली. अण्णाभाऊ म्हणाले, ही पृथ्वी नागाच्या फण्यावर उभी राहत नाही, तर काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या, विचार करणाऱ्या, संवाद करणाऱ्या, यात्रा करणाऱ्या माणसांच्या हातावर उभी राहते. तुम्ही तुमचे तुमचे हात बघा, किती मोठे आहेत, की त्याच्यावर पृथ्वी आहे, पण या हाताला सरकारने कामच नाही दिलं. काम काय दिलं? सिग्नल जवळ भीक माग. काम काय दिलं? तुझं तू चोरी करून जा. काम काय दिलं? तुझा तू नंदीबैल पोटावर घेऊन मर. काम काय दिलं? तू अस्वलाशी खेळ, तू सापाशी खेळ, तू तारेवर खेळ, पण तू आमच्या जगात येऊ नकोस, कारण तुम्ही तिकडे गेला की ते अडचणीत येतात, ते खलास होतात. पहिली मागणी काय असायला पाहिजे? रावसाहेब म्हणाले की तुमच्या जगण्यामध्ये दुःख काय आहे? महात्मा फुल्यांनी सांगितलं ते तुम्ही कधी वाचलंच नाही. काय सांगितलं? ताई मी बघतोय तुझ्याकडे, काय सांगितलं? विद्येविना मती गेली. ज्याच्याकडची विद्या खलास होते तो गाढव होतो, तो गुलाम होतो. जर विद्या हातातून सटकली तर तुम्ही काय होता? गुलाम होता. तुमचा मेंदू काढून घेऊन जातात, तुम्हाला लक्षातच येत नाही. एवढंच नव्हे तर व्यवस्था काय करते, तुमची ओळख कुणाला लागू नये म्हणून तुमचा चेहरा अशी फाडून घेते आणि तुम्ही बोंबलत फिरता, आम्हाला आधार कार्ड द्या. ओळख कुठे आहे तुमची? काढून घेतली व्यवस्थेने ओळख तुमची. ती ओळख परत मागायला आपण निघालेलो आहोत. आणि काय सांगतोय आपण? आम्ही माणसं आहोत, आम्ही देशाचे नागरिक आहोत. काही झालं तरी आमच्या कष्टातून तुमचा देश उभा राहत असतो. आमच्या कष्टाचा आम्हाला वाटा द्या, आम्हाला गुलाम समजू नका. हे सगळं करायचं असेल तर पहिल्यांदा आपण एकाच जागी राहायला शिकलो पाहिजे. जो भटकतो त्याला शिक्षण मिळत नाही, जो भटकतो त्याला घर मिळत नाही, जो भटकतो त्याला प्रतिष्ठा मिळत नाही, जो भटकतो त्याला चेहरा असत नाही, जो भटकतो त्याला भीक मागावी लागते. हे सगळं थांबवायचं असेल तर पायाखाली जेवढी जमीन आहे ती माझी आहे असं सांगायला लागा. ही माझी जमीन आहे. अदानीच्या आईने काही अदानीला बाळंत होऊन जमीन नाही दिलेली, माझी जमीन त्यांनी घेतलेली आहे. अंबानीने तुमची जमीन घेतलेली आहे, टाटाने तुमची जमीन घेतलेली आहे, सरकारने तुमची जमीन घेतलेली आहे आणि तुम्हाला सांगितलं जा पटकन. हा म्हणाला की महाराष्ट्रामध्ये अशा पन्नास जाती आहेत की त्यांना जगण्यापेक्षा मरणं अवघड जातं. का मरणं अवघड जातं? मरायला जागा नाहीये. ग्रामपंचायतीचा हातापाया पड, त्याला पैसे चार, त्याला गाय दे, त्याला घोड्याचं पिल्लू दे, त्याला कोंबडा दे आणि विनंती काय करायची, आमच्या मड्याला वितभर जागा द्या भाऊ. अरे इथे राहायला पण जागा नाही, इथे मरायला पण जागा नाही, इथे शेतीसाठी जागा नाही, हे का? पहिला प्रश्न विचारा. आणि जो निवडणुकीत तुमच्या पाड्यावर, तुमच्या पालावर, तुमच्या झोपडीत मतं मागायला येईल ना, त्याला पहिल्यांदा प्रश्न विचारा की माझं कोणी हिसकावून घेतलेलं आहे आणि ते मला परत कधी मिळणार आहे, तर तुला मतं देईल.
आपण जागा मागायला जातो आणि ते काय देतात? मंदिर देतात. आपण नोकरी मागायला जातो आणि ते काय देतात? प्रसाद देतात. आपण कपडे मागायला जातो आणि ते म्हणतात घ्या दीड हजार लाडकी बहीण. कोणत्या तरी एका बाईने हात वर करून सांगावं, एक दिवसाच्या चहाचा खर्च तर दीड हजारात मिळतो का? एक कप चहाला शहरात दहा पंधरा रुपये लागतात. अरे चहा सुद्धा देण्याची तुमची ताकद नाही आणि दीड हजार घेऊन आपण काय करायचं आहे? त्यांना मतं द्यायची आहे. आपलं मत इतकं स्वस्त आहे का? स्वस्त आहे एवढं? अरे तुम्ही दीड हजार मागू नका, राहायला घर मागा, लेकराला नोकरी मागा, मतदानाचं कार्ड मागा, त्याला शिक्षण मागा, बेकारी संपवा. आम्हाला नको दीड हजार, आम्हाला ह्या ह्या गोष्टी दिल्या ना तर आम्ही तुम्हाला महिन्याला दीड हजार रुपये देऊ. तुम्ही नका देऊ आम्हाला, आम्ही तुम्हाला दीड हजार देऊ, आम्हाला स्थिर करा. त्यामुळे तुमची मागणी सरकारकडे जेव्हा तुम्ही जाल तेव्हा त्यांनी सरकारला सांगा, महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर जेवढे भटके आहेत बिनघराचे, त्यांना येत्या पाच वर्षात ते जिथे असतील तिथे घर बांधून मिळायला पाहिजे. कोणता नियम आहे? तो जिथे असेल तिथे त्याला राहायचं पक्क घर बांधून मिळायला पाहिजे. आदिवासीला, भटक्याला, महिलांना त्यांच्या मालकीचं घर मिळायला पाहिजे. आमची जी पोरं आहेत त्यांना चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे. नुसतीच खिचडी देऊन आमच्या पोरांना कटवू नका, नुसती चड्डी देऊन आमच्या पोरांना कटवू नका. तुम्ही असं शिक्षण द्या की माझं पोरग सुद्धा कलेक्टर व्हायला दिल्लीला गेलं पाहिजे, असं शिक्षण पाहिजे. तुम्ही मेहरबानी नाही करत, ते मेहरबानी करतात का आपल्याला? अरे आमच्या मतावर तुम्ही लाल दिव्याच्या गाडीत बसता, आमच्या मतावर तुम्ही विमानं उडवता, आमच्या मतावर तुम्ही एका रात्रीत पक्ष फोडता. आसामला जाऊन, कोण कोल्हापूरला जाऊन, कोण पुण्यात जाऊन, हे चाललंय कोणाच्या जोरावर? त्यामुळं अजून एका गोष्टीचा विचार करा, ज्याला आपण नेता म्हणून निवडून देतो तो काय लायकीचा आहे, तो निवडून गेल्यावर काय घाण करतो, तो स्वतःच घर भरतो आणि आपल्या पालामध्ये उजेड सुद्धा देत नाही.
सगळ्यांना वीज मोफत आहे, पण आपल्याला गरज नाही ना. वीज घेऊन करायची काय? अरे घरच नाही, नळ कुठून येणार? घरच नाही, रेशन कार्ड कसं मिळणार आणि तुम्हाला धान्य तर कसं मिळणार? जो कल तक होना था वो हो गया है, अब हमारी बारी है. बहुत सुन लिया, बहुत सह लिया, बहुत सारे वोट दिए, अब आज का दिन, कल का दिन अपना है, हमारी बारी है. साला आम्ही ठरवू ना तसं घडेल उद्यापासून, कारण आता आम्ही बोलण्यासाठी बाहेर पडलो. लय वर्षे साचून राहिलं होतं, त्याला कोणी बोलूच दिलं नव्हतं आपल्याला. कारण जाती तयार करणारा जो मनु आहे त्यांनी असा कायदा करून ठेवलाय, जे जे भटके, जे जे विमुक्त, जे जे महार माग, जे जे आदिवासी, त्यांना वाचायलाच बंदी आहे, त्याची जीभ कापा. त्याला ऐकायला बंदी आहे, त्याच्या कानात शिसं होता. त्याला फिरायला बंदी आहे, त्याच्या गळ्यात जोडे टाका. आता मनु संपवला बाबासाहेबांनी, महाडमध्ये जाळून टाकला. अब कोई मनु पैदा नहीं होने वाला है, अब मनु पैदा नहीं होने वाला है, पैदा होने वाले है तो हम पैदा होने वाले हैं. मला ह्याचं कौतुक वाटतं. हा वकील आहे, शाना आहे, शिकलेला आहे, तो तुम्हाला चेहरा मिळायला पाहिजे, तुम्हाला मिळायला पाहिजे, म्हणून तुमच्या बरोबर तो बाहेर पडलेला आहे. आठ किलो महिन्याला धान्य मिळाल्यानंतर प्रतिष्ठा नाही मिळत, प्रतिष्ठा खलास होते. आता काय आपल्या नशिबात आलं? आठ किलो येते की नाही रोज वाट बघत बसलो. त्याला काय नशिबात आलं आपल्या? पंधराशे येतात की नाही वाट बघत आलो. आम्हाला पंधराशे नको हवे, तर जग बदलून टाकणाऱ्या मनगटांना काम पाहिजे, त्याच्यात आमची प्रतिष्ठा आहे. आमची प्रतिष्ठा आठ किलो धान्यात नाहीये, आमची प्रतिष्ठा स्वतः उभा राहण्यात आहे, स्वतः घर बांधण्यात आहे. हे सगळं तुम्ही मागायला लागा आणि देतात, मेहरबानी करत नाही, देतात, पण ती मागण्याची पद्धत जरा वेगळी पाहिजे. आतापर्यंत अर्ज घेऊन जात होतो, विनंत्या करून जात होतो, आता अशी मोठी वादळाची लाट तयार करा, मुंबई तुमच्या पालावर आलं पाहिजे.
उपकार नाही करत, त्यांना यावंच लागतं, उपकार नाही करत. म्हणून मी तुम्हाला ही जी आता ठिणगी पेटलेली आहे, तुम्हाला अंधार नको असेल तर ठिणगी पेटत ठेवायला पाहिजे. ठिणगी विझली की अंधार पडला. एम एस सी कडे लाईटच नाही उजेड द्यायला. तुमच्या हातातली ठिणगीच तुम्हाला उजेड दाखवणार आहे. या निमित्ताने तुम्ही गावोगाव आता उजेड गोळा करत फिरा. अंधार खूप झालेला आहे. अभी अंधेरे की बात नहीं चलेगी, अब उजाले की बात चलेगी. मी तुमच्या ह्या यात्रेला शुभेच्छा देतो. मला शक्य झालं तर मी कुठेतरी जॉईन तुमच्या बरोबर येईल. धन्यवाद. तुम्हाला शुभेच्छा.